आपली 20 मार्कांची परीक्षा आहे आणि 20 पैकी 20 मार्क ज्या विद्यार्थ्यांना मिळतील त्यांना आपण काहीतरी बक्षीस देणार आहोत. बक्षीस कशासाठी असतं की तुम्हाला एक प्रोत्साहन म्हणून बक्षिसांचा वापर आपण करत असतो की त्या बक्षिसामुळे तुम्हाला आणखीन पुढच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क घेण्यासाठी तुम्हाला प्रेरणा मिळावी, तुम्हाला आणखीन प्रोत्साहित या बक्षिसाद्वारे करता येईल म्हणून आपण बक्षीस या ठिकाणी देत आहोत. तर आपल्या वर्गातील 3 विद्यार्थिनींना परिसर 1 मध्ये आउट ऑफ मार्क मिळालेले आहेत. त्या तीनही विद्यार्थिनींना मी या ठिकाणी आमंत्रित करते. कुमारी इंगोले रेणुका, त्यानंतर कुंभारकर श्रिया आणि अनन्या ढाकणे, अनया ढाकणे या तिघींनाही मी या ठिकाणी व्यासपीठावर एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचे या ठिकाणी स्वागत करूया. टाळ्या झाल्या पाहिजे. या. आणि अपेक्षा अशी आहे, आज या ठिकाणी तुम्हाला फक्त किती जणी दिसत आहेत? 3. कुणा कुणाला इथे यायचंय बरं? तुम्हाला सगळ्यांना यायचंय की नाही? दाखव बरं कुणा कुणाला यायचंय. आता दुसऱ्या वेळेस तुम्ही सगळ्या जणी इथे दिसला पाहिजे, दिसणार आहे की नाही? चला, सर्वप्रथम ह्या तीनही विद्यार्थिनींचं आपण या ठिकाणी सरस्वतीचं प्रतीक असणारी ही जी काही लेखणी आहे ती देऊन आपण त्या तिघींचे अभिनंदन करणार आहोत. सर्वप्रथम आहे अनया ढाकणे, त्यानंतर आहे कुंभारकर श्रिया आणि त्यानंतर आहे रेणुका माता, रेणुका इंगोले.
वास्तविक पाहता परीक्षा होऊन बरेच दिवस झाले, परंतु अनेक अडचणी येत होत्या आणि विद्यार्थिनींना बक्षिसं द्यायचे राहूनच जात होते. परंतु विद्यार्थिनी प्रत्येक दिवशी मी वर्गात गेल्यानंतर अगदी आतुरतेने बक्षिसांची वाट पाहत होत्या आणि आजचा तो सुदिन त्यांच्यासाठी होता. सर्व विद्यार्थिनींचे खूप खूप अभिनंदन. परंतु बक्षीस घेताना मलाही selfie with success घेण्याचा मोह काही आवरला नाही आणि म्हणून त्यासाठीच हे छायाचित्र. मित्रांनो, मूल्य बक्षिसाचं नाही आहे, तर मूल्य बक्षीस मिळवण्यात आहे आणि हा बक्षीस मिळवल्याचा आनंद हा विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता आणि या क्षणांचीच मी आतुरतेने नेहमीच वाट पाहत असते. मित्रांनो, या व्हिडिओसह, विद्यार्थ्यांच्या या आनंदासह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.